जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे GK creation in Marathi. तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ खास मुलांसाठी बनवलेला आहे मित्रांनो. तर आपला आजचा व्हिडिओ एकदम कडक आणि भारी जबरदस्त झालेले मित्रांनो. तर तुम्ही आता स्टेटस प्रूमध्ये आपला आजचा व्हिडिओ बघितला असेल, नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या आजच्या व्हिडिओला सर्वांनी एक लाईक करायचे, जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण करून टाकायचे आहे. आणि आजचा आपलं जे काय व्हिडिओ आहे मित्रांनो, तर तुम्ही ते बड्डे निमित्त पण बनवू शकता मित्रांनो. जर तुमच्या मित्राचा बड्डे वगैरे असेल तर तुम्ही त्याला हा व्हिडिओ बनवून देऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ एकदम छान आहे मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेटून जाणार. त्यासाठी गुगलवरती जायचे, तिथं सर्च करायचे www.gkcreation.in search करायचे. एक नंबरवरती तुम्हाला आपले वेबसाईट येऊ लागणार. तिथून मित्रांनो तुम्ही आपला आजच्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा झिप फाईल ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्यायचे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली देऊन देणार, तिथून नक्की तो एकदा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला आजचे व्हिडिओ एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी तुमचे सर्वांचे रिप्लाय देतच असतो. आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल दिलं जातं. आणि इंस्टाग्रामच्या आणि टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ओके भावांनो. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवीन नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघण्या आणि शिकण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी काय बाजूला बेल आयकन दिलेली असते तिला पण ऑलवरती सेट करून टाका, कारण की मी जेव्हा पण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रांनो चला तर थोडा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओके, तर मित्रांनो आपला आजच्या व्हिडिओला एडिटिंग करण्यासाठी अलाइट मोशन ॲपला अशा पद्धतीने आधी ओपन करून घ्यायचे तुमच्या मोबाईलमध्ये. त्यानंतर आता मी तुम्हाला जे काही आपल्या वेबसाईटवरती बेटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक दिलेले असतात तर ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. त्यानंतर जी काही ऑल मटेरियलची लिंक दिलेली असते त्याच्याने झिप फाईल डाउनलोड करून त्या झिप फाईलला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे आत्ता लगेच, कारण की मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये भेटेल. म्हणून मित्रांनो झिप फाईलला डाउनलोड करून त्या झिप फाईलला ओपन करून घ्यायचे आत्ता लगेच. त्यानंतर मित्रांनो आता तुम्ही जे काही दोन लिंक इनपुट केले असतील बीटमार्क आणि शेक इफेक्टची, तर त्यांच्या अशा पद्धतीचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. त्यांपैकी जो आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे तर बीटमार्क प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने ओपन करायचे आहे. नंतर बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर तिथे इथे मी तुम्हाला अशा पद्धतीने काही ब्लॅक फोटो आणि शेप वगैरे आणि काही ग्रुप अशा पद्धतीने लावून दिलेले आहे. तर आता मित्रांनो मी तुम्हाला जशा पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग करायला सांगणार आहे, जे जे मी तुम्हाला करायला सांगणार आहे ते तेच तुम्ही प्रोसेस यूज करायचे आणि तुम्ही तुमच्या फोटोंचे व्हिडिओ बनवायचे. ओके भावांनो, तर आता मित्रांनो आता अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता सुरुवातीला आल्यानंतर बघू शकता मित्रांनो इथे मी तुम्हाला खाली व्हिडिओ क्लिप 1 नावाचा अशा पद्धतीने एक शेप लावून दिलेले खाली बघू शकता. तर इथं आपल्याला लॅरिकल व्हिडिओ लावायचे आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं तुम्हाला बाजूला कोणत्याही एका फोल्डरचं नाव दिसत असेल मित्रांनो तर या फोल्डरचं नाव तर क्लिक करून द्यायचे. त्यानंतर आता तुम्ही जे काही झिप फाईल डाउनलोड करून त्या झिप फाईलला ओपन केले असेल तिच्या नावाचा एक फोल्डर बनलेला असेल GK creation in Marathi 269 नावाचा, तर या फोल्डरला इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आहे. नंतर या फोल्डरला सिलेक्ट केल्यानंतर आता मित्रांनो या फोल्डरमध्ये जेवढेही फोटो आणि मटेरियल वगैरे असेल तर इथं तुम्हाला हे सर्व दिसायला सुरुवात होऊन जाणार. तर इथं अशा पद्धतीने स्क्रॉल करून शेवटी यायचे. शेवटी आल्यानंतर इथं मी तुम्हाला अशा पद्धतीने 4 व्हिडिओज लावून बनवून दिलेले आहेत मित्रांनो 5-5 सेकंदाचे. तर मित्रांनो दोनच आपले व्हिडिओ आहेत मित्रांनो मेन, फक्त जे काही दोन दोन व्हिडिओ आहेत मित्रांनो मी डबल डबल व्हिडिओ बनवून दिलेले मी तुम्हाला. तर ते म्हणजे मित्रांनो काही काही मोबाईलमध्ये फुल HDची क्वालिटी सपोर्ट होत नाही मित्रांनो, म्हणून मित्रांनो मी तुम्हाला लो क्वालिटीमध्ये आणि फुल HD क्वालिटीमध्ये असे दोन व्हिडिओ बनवून म्हणजे 4 व्हिडिओ बनवून दिलेले मित्रांनो. तर ते दोघांचे दोन डुप्लिकेट व्हिडिओ बनवून दिलेले, कमी क्वालिटीचं आणि फुल HD क्वालिटीचं, म्हणून मित्रांनो इथे तुम्हाला 4 व्हिडिओ दिसत असतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथून अशा पद्धतीने आपलं हे पहिला व्हिडिओ सिलेक्ट करायचे लॅरिकल. तर पहिला व्हिडिओ हे आहे मित्रांनो, कुठं पण जाऊन मित्रांनो अशा पद्धतीने हे पहिले लॅरिकल व्हिडिओ आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ प्ले करून ऐकून घ्यायचे एकदा नक्की. ओके भावांनो, तर अशा पद्धतीने हे पहिले लॅरिकल व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर अशा पद्धतीने आपला पुढचे बेटमार्कवरती यायचे. नंतर या व्हिडिओचा पुढचा भाग कट करून द्यायचा आहे. आणि मित्रांनो शक्यतो तुम्ही हा जो काही व्हिडिओ क्लिप नावाचा मी शेप लावून दिलेले तर याला इथून अशा पद्धतीने डिलीट पण करून टाकलं तरी चालेल मित्रांनो. ओके भावांनो, फक्त हे व्हिडिओ इथं लावायचे यासाठी मी तुम्हाला समजण्यासाठी इथं हे शेप लावून दिलेले व्हिडिओ क्लिप नावाचा. आता मित्रांनो अशा पद्धतीने आता या पहिला बेटमार्कला डायरेक्ट व्हिडिओ लावल्यानंतर अशा पद्धतीने पुढे यायचे. तर आपला जो काही 7.12 सेकंदावरती बेटमार्क आहे तर इथे यायचे. इथं पण मी तुम्हाला खाली अशा पद्धतीने व्हिडिओ क्लिप 2 नावाचा अशा पद्धतीने शेप लावून दिलेलं बघू शकता मित्रांनो. तर इथं आपल्याला ते दुसरे डायरेक्ट व्हिडिओ घ्यायचे. तर अशा पद्धतीने प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचे आणि मित्रांनो इथून अशा पद्धतीने हे दुसरे लॅरिकल व्हिडिओ घेऊन घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर आपल्या पुढच्या बेटमार्कवरती यायचे. नंतर हे व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल तर या व्हिडिओचा पुढच्या भागला इथून अशा पद्धतीने कट करून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही सुरुवातीचे दोन लॅरिकल व्हिडिओ आहे मित्रांनो तर हे लावून घ्यायचे. जशा पद्धतीने मी तुम्हाला लावायला सांगितलेले तशा पद्धतीने दोन लॅरिकल व्हिडिओ लावून घ्यायचे आहेत. ओके भावांनो, त्यानंतर आता मित्रांनो आता जे काही मी तुम्हाला इथं आता अशा पद्धतीने ब्लॅक फोटो लावून दिलेले दोन बघू शकता. आता या दोघं ब्लॅक फोटोंच्या जागेवरती तुम्हाला तुमचे फोटो ॲड करायचे आहेत.
तर अशा पद्धतीने आता जो काही आपला पहिला ब्लॅक फोटो आहे 5 सेकंदावरती तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर कलर आणि फिलच्या ऑप्शनमध्ये जायचे. नंतर फोटोच्या नावावरती क्लिक करायचे. नंतर वरती फोल्डरचं नाव दिसत असेल तर त्याच्यावरती क्लिक करून आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचे. नंतर आता तुम्हाला इथून जो काही तुमचा फोटो घ्यायचा असेल पहिला तर तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. आता मित्रांनो जसं की मी आता इथून कोणता एक फोटो सिलेक्ट करून घेतो तर इथून मी अशा पद्धतीने हा पहिला फोटो सिलेक्ट केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे. नंतर वरती जे काही तुम्हाला प्लसचं बटन दिसत असेल तर या प्लसच्या बटनवरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो आपला जो काही ब्लॅक फोटो होता तर याच्या जागेवरती आपला फोटो लागून गेलेला आहे. तर सेम अशाच पद्धतीने दुसरा जो काही आपला ब्लॅक फोटो आहे इथं मित्रांनो पुढं आपला जो काही 12.6 सेकंदावरती बेटमार्क आहे इथं जो काही आता खाली ब्लॅक फोटो दिसत असेल मित्रांनो तर इथं पण सेम अशाच पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. तर इथून अशा पद्धतीने आता हा एक फोटो घेतलेला आहे, बघू शकता मी माझा इथून अशा पद्धतीने आता हा फोटो घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोघं ब्लॅक फोटोच्या जागेवरती तुम्ही तुमचे फोटो चेंजेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता जो काही आता आपला 14.18 सेकंदावरती बेटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आहे. आता मित्रांनो 14.18 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत मी तुम्हाला जेवढेही बीटमार्क लावून दिलेले तर या सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावायचे आहेत. आणि इथे जो काही मी तुम्हाला हा ग्रुप लावून दिलेला आहे हा ग्रुप या नावाचा GK creation नाव जे काही तुम्हाला दिसत असेल इथं खाली तर या नावाचा ग्रुप आहे मित्रांनो. तर हा असंच राहू द्यायचे, तुम्ही तुमचं नाव चेंज करून घ्यायचे, मी तुम्हाला ते पुढे सांगणारच आहे. आधी मित्रांनो आधी आपले जे काही सर्व बेटमार्क आहेत शेवटीपर्यंत 14.18 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत तर हे सर्व बेटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे अशा पद्धतीने. नंतर आपला पुढच्या बेटमार्कवरती यायचे, नंतर फोटोचा पुढचा भाग कट करून द्यायचे. तर अशा माझ्याच पद्धतीने आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढेही बीटमार्क लावून दिलेले तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावायचे अशा पद्धतीने. ओके भावांनो, तर मी पटापट आता हे सर्व बीटमार्कप्रमाणे माझे हे सर्व फोटो लावून घेतो, तर तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे हे सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी माझे फोटो लावून घेतलेले बघू शकता. तर तुम्ही पण अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे किंवा तुम्ही तुमच्या मित्रांचे व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही तुमच्या मित्रांचे फोटो लावायचे अशा पद्धतीने. ओके भावांनो, त्यानंतर आता मित्रांनो अशा पद्धतीने आता हे सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो वगैरे लावल्यानंतर अजून अशा पद्धतीने पुढे यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता आपला जो काय 14.18 सेकंदावरती बेटमार्क आहे तर या 14.18 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे, नंतर खाली यायचे. आता इथं तुम्हाला जो काही मी तुम्हाला ग्रुप लावून दिलेला होता तर याच्या डाव्या साईडला जे काही तुम्हाला खाली जागा दिसत असेल थोडीशी तर या खाली जागेवरती टच करून ठेवायचे. नंतर या ग्रुपला अशा पद्धतीने वरती ओढायचे. आता हे सर्व फोटोंच्या वरती अशा पद्धतीने या ग्रुपला ओढून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अजून प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर इथून एक शॅडोची पेनजी घेऊन घ्यायची अशा पद्धतीने. नंतर वरती जे काही तुम्हाला 3 डॉट दिसत असतील तर या 3 डॉटवरती क्लिक करायचे. नंतर इथे तुम्हाला जे काही तुम्हाला 5 नंबरवरती फिल कंप्रेशन एरिया नाव दिसत असेल तर या फिल कंप्रेशन एरिया नावावरती क्लिक करून द्यायचे. नंतर मित्रांनो आता फिल कंप्रेशन एरिया नावावरती क्लिक केल्यानंतर ही शॅडोची पेन अशा पद्धतीने झूम होऊन जाणार. नंतर मित्रांनो इथे तुम्हाला जे काही खाली मूव्ह अँड ट्रान्सफरचं ऑप्शन दिलेले तर या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर या शॅडोच्या पिंजीला इथून थोडंसं अशा पद्धतीने खाली ओढून घ्यायचे, जास्त नाही फक्त थोडंसं खाली ओढायचं आहे.
नंतर मित्रांनो आता या शॅडोच्या PNGवरती डबल क्लिक करायचे, व्हिडिओच्या शेवटी यायचे. नंतर या शॅडोच्या PNGला व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. नंतर अजून आपला जो काही आपला 14.8 सेकंदावरती बेटमार्क आहे, म्हणजे सॉरी 14.18 सेकंदावरती बेटमार्क आहे, तर याच्यावरती यायचे. नंतर अजून प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर इथे मी तुम्हाला अशा पद्धतीने एक इमोजी बनवून दिलेले, तरी इमोजी घेऊन घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे. नंतर इमोजीला इथून अशा पद्धतीने खाली लावून घ्यायचे बराबर. तर मित्रांनो या इमोजीच्या जागेवरती तुम्ही इतर नाव पण लावू शकता मित्रांनो. जर तुमच्याकडे इतर नावाची PNG असेल तर तुम्ही ते पण लावू शकता, किंवा मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्राचा बर्थडे व्हिडिओ बनवत असाल तर तुम्ही इथं हॅपी बर्थडे नावाचं PNG पण लावू शकता. ओके भावांनो, या इमोजीच्या जागेवरती. नंतर मित्रांनो या इमोजी PNGला खाली घेतल्यानंतर मित्रांनो या PNGवरती पण अशा पद्धतीने डबल क्लिक करायचे. नंतर इमोजी PNGला पण इथून अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आहे. नंतर आता इथं आपण जो काही हा ग्रुप वरती घेतलेला होता तर याचा जो काही उजव्या साईडला खाली जागा दिसत असेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर या ग्रुपला पण अशा पद्धतीने दोघं PNGवरती ओढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपलं इथं हे नाव दिसायला सुरुवात होऊन जाणार. तर इथं माझं GK creation नाव दिसत असेल, जर तुम्हाला हे नाव चेंज करायचं असेल तर या ग्रुपवरती क्लिक करायचे. नंतर एडिट ग्रुपमध्ये जायचे. नंतर खाली तुम्हाला बघू शकता इथं तुम्हाला मी GK creation नावाचे एक शेप लावून दिलेले, तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर मित्रांनो इथं तुम्हाला एडिट टेक्स्ट नाव दिसत असेल तर त्याच्यावरती क्लिक करून द्यायचे. नंतर इथून मित्रांनो तुम्ही तुमचं नाव टाकू शकता इथून अशा पद्धतीने. ओके भावांनो, इथून तुम्हाला जे काही तुमचं नाव टाकायचं असेल तर इथून तुम्ही तुमचं नाव टाकू शकता. तर अशा पद्धतीने मी आता GK creation नाव टाकून घेतो माझं असं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचे नाव चेंज करून घ्यायचे इथून. ओके भावांनो, त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक यायचे या ग्रुपमधून. बॅक आल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर इथून एक बॉर्डर PNG घेऊन घ्यायची अशा पद्धतीने. नंतर ही बॉर्डर PNGला इथून अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपले जेवढेही फोटो आणि मटेरियल वगैरे होतं तर हे सर्व लावले गेलेले आहे. आता मित्रांनो आता आपण हे सर्व बेटमार्कप्रमाणे जे काही आपले फोटो लावलेले आहेत तर त्यांना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे आहे. तर यांना इफेक्ट पेस्ट करण्यासाठी आता तुम्ही जी काही दुसरी लिंक इनपुट केली असेल इफेक्टची, तिचा एक प्रोजेक्ट बनलेला असेल तर त्या प्रोजेक्टवरती यायचे. त्यासाठी अशा पद्धतीने बॅक यायचे. नंतर आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने ओपन करायचे. नंतर इथं मी तुम्हाला अशा पद्धतीने 4 फोटोंवरती इफेक्ट लावून दिलेले बघू शकता. आता आधी जो काय आपला पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचे त्या पहिल्या फोटोवरचे. नंतर पुन्हा बॅक यायचे, अजून आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे. नंतर अजून अशा पद्धतीने शेवटी यायचे, आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे. शेवटी आल्यानंतर मित्रांनो आता जो काही आपला शेवटचा फोटो असेल फक्त या शेवटच्या फोटोवरती क्लिक करायचे. नंतर इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचे या शेवटच्या फोटोला. फक्त या शेवटच्या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, अजून इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे. त्यानंतर आता जो काही आपला 2 नंबरचा फोटो आहे तर या 2 नंबरच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर पुन्हा बॅक यायचे, अजून आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे. नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आता जो काही आपला 15.25 सेकंदावरती बेटमार्क आहे तर या 15.25 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे, नंतर खाली यायचे. तर त्याआधी मित्रांनो आता बघू शकता आपला जो काही ग्रुप आहे तर याची लेअर छोटी झालेली आहे नावाची, कारण की आपण नाव चेंज केलेले होते. नाव चेंज केल्यानंतर ग्रुपची लेअर कमी होऊन जाते, तर माझ्याकडून चुकून ते सांगितले गेलेले नाही मित्रांनो. तर आता मित्रांनो काय करायचे, आता या ग्रुपवरती क्लिक करायचे, नंतर या ग्रुपला अशा पद्धतीने आधी शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, त्यानंतर आपली बराबर लेअर शेवटीपर्यंत ओढली जाईल या नावाची. ओके भावांनो, त्यानंतर अजून आपला जो काय हा बेटमार्क आहे मित्रांनो 15.25 सेकंदावरती, तर याच्यावरती यायचे, नंतर खाली यायचे. आता खाली आल्यानंतर आता मित्रांनो 15.25 सेकंदापासून तर मी आता शेवटीपर्यंत तुम्हाला जेवढ्या अशा पद्धतीने दोन दोन बेटमार्क लावून दिलेले जोडे जोडे बघू शकता अशा पद्धतीने. आता जेवढे अशा पद्धतीने दोन दोन बेटमार्कच्या पुढे एक एक फोटो येतील तर या दोन दोन बेटमार्कच्या पुढच्या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे आहे. फक्त मित्रांनो जे जे दोन दोन बेटमार्कच्या पुढे एक एक फोटो येतील फक्त हे दोन दोन बेटमार्कच्या पुढचे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे अशा पद्धतीने. ओके भावांनो, तर मित्रांनो आता मी 23.3 सेकंदापर्यंत जेवढे अशा पद्धतीने दोन दोन बेटमार्कच्या पुढे एक एक फोटो येत होता तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता. तर तुम्ही पण अशा पद्धतीने सुरुवातीपासून तर 23.3 सेकंदापर्यंत जेवढे आपले दोन दोन बेटमार्कच्या पुढे एक एक फोटो येतील तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक यायचे, अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे. आता जो काही आपला 3 नंबरचा फोटो आहे तर या 3 नंबरच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर अजून आपल्या बेटमार्क प्रोजेक्टवरती यायचे, नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता आपलं 14.18 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे. तर 14.18 सेकंदाच्या बेटमार्कवरती आल्यानंतर मित्रांनो आता 14.18 सेकंदाच्या बेटमार्कपासून तर 23.3 सेकंदाच्या बेटमार्कपर्यंत आता आपले जेवढे फोटो राहिलेले असतील ना इफेक्ट लावलेले तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. फक्त जे जे फोटो राहिलेले असतील ना इफेक्ट लावलेले तर त्यांनाच हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ओके भावांनो, फक्त मित्रांनो 23.3 सेकंदापर्यंत. ओके, तर अशा पद्धतीने खाली यायचे. आता 14.18 सेकंदाच्या पुढे आता आपले जेवढे फोटो राहिलेले असतील 23.3 सेकंदापर्यंत तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने पटापट. तर मी यांना पण पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो आता मी 14.18 सेकंदापासून तर 23.3 सेकंदापर्यंत जेवढे मी सर्व फोटो राहिलेले होते माझे न इफेक्ट लावलेले तर हे सर्व राहिलेले फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला बघू शकतात. तर तुम्ही पण अशा पद्धतीने फक्त जे काही 23.3 सेकंदापर्यंत राहिलेले फोटो असतील न इफेक्ट लावलेले तर त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, अजून इफेक्टच्या प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने आपला ओपन करायचे. नंतर इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर आता जो काही आपला शेवटचा फोटो आहे तर या शेवटच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर पुन्हा बॅक यायचे, अजून आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती यायचे, नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपला जो काही 24.7 सेकंदावरती बेटमार्क असेल तर या 24.7 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे. आता इथं मी तुम्हाला समजण्यासाठी 3 बेटमार्क लावून दिलेले बघू शकता अशा पद्धतीने जोडे जोडे. आता या 3 बेटमार्कपासून तर शेवटीपर्यंत आता आपले जेवढेही फोटो राहिलेले असतील न इफेक्ट लावलेले तर हे सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने 24.7 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत आता आपले जेवढे फोटो राहिलेले असतील न इफेक्ट लावलेले तर हे सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे पटापट. तर मित्रांनो, आता मी 24.7 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत जेवढे मी हे सर्व फोटो राहिलेले होते तर हे सर्व राहिलेले फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आणि शेवटचा फोटोला आपण आधीच सुरुवातीला इफेक्ट पेस्ट केलेले म्हणून तो फोटो सोडून द्यायचे. ओके, फक्त 23.7 सेकंदाच्या पुढे जेवढे फोटो राहिलेले असतील तर ते सर्व राहिलेले फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्यायचे, फक्त शेवटचा फोटो सोडून द्यायचे. ओके, त्यानंतर मित्रांनो आता आपले व्हिडिओ बनवून झालेले हे सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यावर तर एकदा बघून घ्यायचे आपले सर्व फोटोंना बराबर इफेक्ट लागलेले आहेत की नाही, तर एकदा बघून घ्यायचे अशा पद्धतीने. तर आता मित्रांनो माझे सर्व फोटोंना बराबर इफेक्ट लागून गेलेले. आता मित्रांनो आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी आता वरती तुम्हाला जे काही शेअरचं आयकन दिसत असेल तर या शेअरचं आयकॉनवर क्लिक करून द्यायचे. त्यानंतर इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक ॲरो दिलेला आहे छोटासा, तर या ॲरोवरती क्लिक करून द्यायचे. नंतर रेझोल्युशनवरती क्लिक करायचे. नंतर इथून तुम्हाला आता हा व्हिडिओ ज्याही क्वालिटीमध्ये सेव्ह करायचा असेल तर इथून ही क्वालिटी सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर खाली जे काही तुम्हाला क्वालिटी नावाची रेस दिसत असेल तर या क्वालिटी नावाची रेसला इथून अशा पद्धतीने थोडंसं कमी करायचे. तर 5 Mbps पर्यंत ही रेसला इथून कमी करायचे. त्यानंतर खाली जे काही तुम्हाला मोठे एक्सपोर्ट नाव दिसत असेल तर या मोठे एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर तुमचे व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हे होतं. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा किंवा मित्रांनो व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर thank you so much मित्रांनो इथंपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी. असंच नेहमी पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि असंच नेहमी मी नवीन नवीन एडिटिंगचे व्हिडिओ आणत जाईल तुमच्या सर्वांसाठी. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत राहा.